एकीकडे मनोज जरांगे पाटील मराठवाडा मराठ्यांसाठी सगळे सोयऱ्यांचा जीआर काढण्याच्या मागणीवरती ठाम आहेत, तर दुसरीकडे सगळे सोयऱ्यांचा जीआर काढणाऱ्यांचे आमदार मोजून पाडू असा थेट इशारा प्रकाश शेंडगे यांनी राज्य सरकारला दिलाय. ओबीसींच्या आरक्षणाला धक्का लागू नये आणि जरांगेंच्या मागणीविरोधात लक्ष्मण हाकेंचंही जालन्यात उपोषण सुरू आहे. यावेळी प्रकाश शेंडगेंनी हाकेंचीही भेट घेतली. तसंच ओबीसींशी पंगा घेणं कुणालाही परवडणार नाही असा इशारा प्रकाश शेंडगेंनी दिला. तर संपूर्ण महाराष्ट्रात ओबीसींचं उपोषण सुरू होईल असंही शेंडगे म्हणाले.
म्हणून या सरकारला मी इशारा देतो की आपण ताबडतोब हा ओबीसीवरती जो काय ओबीसी आरक्षण हल्लाबोल सुरू केलेला आहे तो हल्ला आपण तुम्ही ताबडतोब मागे घ्या. जे काय आपण कुणब्यांचे दाखले आपण द्यायचा जी आर केले आहेत ते सगळे जी आर आपण ताबडतोब रद्द केले गेले पाहिजेत. ही जी अधिसूचना जी आपण काढलेली आहे सगळे सोयऱ्यांची ती सुद्धा आपण मागे घेतली पाहिजे. आणि जर हे नाही झालं तर मग मात्र या महाराष्ट्रातला ओबीसी जो आहे तो ओबीसी आता हे आंदोलन आता वडीकुची सुरू झालेलं आहे.